नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सात घोड्यांचे महत्त्व हे काय आहे. घोडे हे सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी एक उत्तम मार्ग आहे. घोडे हे यश, शक्ती, प्रगती आणि शांतीचे प्रतीक दर्शवतात. मंडळी, सात घोड्यांची चित्रकला घरासाठी शुभ आणि भाग्यवान मानली जाते. घोडे चैतन्य आणि जोम दर्शवतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या घरात सात धावत्या घोड्यांची चित्रकला प्रदर्शित करण्याच्या नियमावर चर्चा करू. वर्षानुवर्ष घोड्यांचे चित्र, विशेषतः सात घोड्यांचे चित्र ही घराच्या आतील डिझाईनचा एक आवश्यक भाग राहिलेली आहे. जेव्हा आपण सकारात्मक प्रतिसाद देणाऱ्या चित्रांचा विचार करतो तेव्हा घोड्यांचा विशेषतः आपल्या लक्षात येतात. घोड्यांचे चित्र हे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. घोडे हे यश, शक्ती, प्रगती आणि शांती दर्शवतात. सात घोड्यांच्या चित्रांनी जागा सजवणे हा तुमच्या राहत्या जागेत सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. लोकांनी त्यांच्या सभोवताली काय ठेवायचे या आहे याची काळजी घेतली पाहिजे, विशेषतः जेव्हा भिंतीच्या सजावटीचा विचार केला जातो, जसे की पेंटिंग, फोटो किंवा भिंतीवरील लटकलेल्या वस्तू किंवा योग्य दिशेने लावलेले चित्र सकारात्मक ऊर्जेचे स्वागत देखील करतात. चला सात घोड्यांच्या चित्राबद्दल अधिक जाणून घेऊया, त्यामागील अर्थ समजून घेण्यापासून ते घर घरात योग्य स्थानापर्यंत. सात घोड्यांच्या चित्रात सात घोड्यांचे महत्त्व. हिंदू धर्मात सूर्यदेव त्यांच्यासोबत सात घोडे दिसतात. हे घोडे भगवान सूर्य ज्या रथात बसतात तो रथ ओढतात. हे घोड्यांच्या चित्राचे शुभतेचे संकेत देते. वास्तूनुसार घोड्यांच्या चित्रात सात घोडे शक्ती आणि यश दर्शवतात. घोडे धावणाऱ्यांच्या स्थितीत दाखवलेले आहेत, जे यशस्वी आणि सकारात्मक जीवनाकडे गती आणि प्रगती दर्शवते. तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये सात घोड्यांचे चित्र असल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होण्यास मदत होते. तीन घोड्यांचे चित्र घरातील सदस्यांच्या जीवनात देखील महत्त्वाची भूमिका बजावते. वास्तुशास्त्रात ते आर्थिक समस्यांचे निराकरण करण्यास मदत करते. वास्तुशास्त्रानुसार सात घोड्याचे चित्र पूर्व किंवा दक्षिण दिशेला लावावे. असे मानले जाते की पूर्व दिशेला लावल्यास काम करण्याची क्षमता वाढते, तर दक्षिण दिश दिशेला लावल्यास यश आणि कीर्ती कीर्ती प्राप्त होते. पूर्व दिशेला सात घोड्याचे चित्र पूर्व दिशेला लावल्याने कामाच्या ठिकाणी यश आणि सकारात्मकता वाढते. दक्षिण दिशेला लावल्याने दक्षिण दिशा यश आणि समृद्धीशी संबंधित आहे.
त्यामुळे तेथे हे चित्र लावल्यास आर्थिक लाभ आणि प्रगती होण्याची शक्यता वाढते. जर दक्षिण दिशेला भिंत उपलब्ध नसेल तर तुमच्या घरच्या घराच्या किंवा ऑफिसच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला सात घोड्याच्या चित्रावर बसण्याचा विचार करा. इतर कोणत्याही घोड्याच्या चित्रासाठी या दिशा आदर्श मानल्या जातात. तथापि काही गोष्टी विचारात घ्याव्यात. घोड्यांचे चित्र लावताना घोड्यांचे तोंड खोलीच्या किंवा ऑफिसाच्या आत असले पाहिजे याची खात्री करा. चित्र खोलीच्या किंवा ऑफिसच्या दाराच्या दिशेने नसावे, कारण त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. घोड्यांचे चित्र तुमच्या यशाच्या किंवा प्रगतीच्या आड येण्याचे अडथळे किंवा अडथळे दूर करण्यासाठी आहे. चित्रातील एक महत्त्वपूर्ण पैलू ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नये तो म्हणजे घोड्यावर कोणत्याही साखळ्या, पट्ट्या किंवा दोरी नसाव्यात. सात घोड्यांच्या चित्राचे प्रकार. पार्श्वभूमीत सूर्योदय असलेले सात घोड्यांचे चित्र. तुमच्या घरात सात घोड्यांचे चित्र लटकवण्याला वास्तूमध्ये तुमचे खूप महत्त्व आहे आणि पार्श्वभूमीत सूर्योदय असलेले सात घोड्यांचे चित्र अधिक शुभ मानले जाते, कारण हे तुमचे आर्थिक स्थिरता वाढवते आणि यश आकर्षित करते. तथापि तुमच्या ऑफिसमध्ये किंवा घरच्या डिझाईनमध्ये घोड्यांचे चित्र लावताना तुम्ही वास्तुशास्त्राचे नियम लक्षात घेत ठेवले पाहिजेत. चंद्राच्या पार्श्वभूमीवर सात घोड्यांचे चित्र. तुमच्या घरासाठी किंवा ऑफिससाठी सात हॉर्स पेंटिंग शोधताना तुम्हाला विविध पर्याय मिळतील. त्यापैकी एक पार्श्वभूमीत चंद्रासह सात घोड्यांचे चित्र समावेश आहे. अशी चित्रे भाग्यवान मानली जातात. ते यश, प्रगती आणि शांतता दर्शवतात. अशा प्रकारे आपल्या कार्यालयात किंवा घर किंवा ऑफिसमध्ये ठेवण्यासाठी योग्य आहे. समुद्राजवळील सात घोड्यांचे चित्र. सात घोडे चित्रकला पार्श्वभूमीत अनेक समुद्र दर समावेश असतो. घोड्यांच्या मागे समुद्र किंवा समुद्रकिनारी धावणारे घोडे तुम्हाला सापडतील. अशी पेंटिंग निवडण्यापूर्वी विचार करू नका. ते अंतराळात सकारात्मक ऊर्जेला आमंत्रित करतात आणि तुमच्या कामाची प्रगती वाढवतात. अशा सात घोड्यांच्या पेंटिंगला समुद्रासोबत टांगल्याने ऑफिस किंवा घरात सकारात्मक परिणाम मिळतात. घोड्यांचे चित्र का लटकवतात? घरात धावत्या घोड्याचे चित्र काढण्याचे महत्त्व आपण आधीच चर्चा केली असले तरी तुमच्या घरात धावत्या घोड्याचे चित्र का असावे याची अतिरिक्त कारणे येथे आहेत. धावणारे घोडे हे प्र वेगेचे प्रतीक आहे. तुमच्या घराच्या, ऑफिसच्या किंवा लॉजच्या पूर्वेकडील भिंतीवर जिथे तुम्हाला प्रगती पाहायची आहे तेथे हे लटकवावे. प्राचीन काळात घोड्यांचा वापर वाहतुकीचे साधन म्हणून केला जात असे आणि शुक्र ग्रह हे देखील घोड्याचे प्रतीक आहे. म्हणूनच घोड्याचे महत्त्व स्थानानुसार मोजले जाते. सात घोड्याची पेंटिंग कुठे लटकवायचे ते बघूया. पेंटिंग लटकवण्याची आदर्श स्थान म्हणजे लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूम हे प्रत्यक्षात नेहमी क्रियाकलाप, सामाजिक संवाद, मेळाव्याने गजबजलेले असते. या गोष्टी प्रत्यक्षात सात घोड्यांच्या पेंटिंगवर सकारात्मक प्रभाव टाकतात आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी त्याची ऊर्जा वाढवतात. घोड्यांची पेंटिंग निवडताना काही घोड्यांचा रंगाचा देखील विचार केला पाहिजे. काळा घोडा हा शनिग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. पांढरा घोडा हा चंद्रग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. राखाडी घोडा हा राहू ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. नारंगी घोडा हा ग्रहाच्या सूर्याचे प्रतिनिधित्व करतो. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे पेंटिंगबद्दल तुमचा प्रतिसाद किंवा भावना. पेंटिंग पाहिल्यानंतर तुम्हाला आनंद किंवा सकारात्मक वाटत असेल तरच पेंटिंग विकत घ्या. जर तुम्हाला आनंदाची अनुभूती मिळत नसेल तर पेंटिंग विकत घेऊ नका. घोड्यांच्या पेंटिंगमध्ये घोडे पाण्यात पोहत नाहीत याची खात्री करा. घोडे हे धावणारे असावेत. घरामध्ये सुसंवाद आणि शांतता वाढवण्यासाठी शनीची छटा असलेल्या सात घोड्यांची पेंटिंग निवडण्याचा सल्ला दिला जातो. घोड्यांचे चित्र का लटकवतात? घरात धावत्या घोड्याचे चित्र काढण्याचे महत्त्व आपण आधीच चर्चा केली असले तरी तुमच्या घरात धावत्या घोड्याचे चित्र का असावे याची अतिरिक्त कारणे येथे आहेत. धावणारे घोडे हे प्र वेगेचे प्रतीक आहे. तुमच्या घराच्या, ऑफिसच्या किंवा लॉजच्या पूर्वेकडील भिंतीवर जिथे तुम्हाला प्रगती पाहायची आहे तेथे हे लटकवावे. प्राचीन काळात घोड्यांचा वापर वाहतुकीचे साधन म्हणून केला जात असे आणि शुक्र ग्रह हे देखील घोड्याचे प्रतीक आहे. म्हणूनच घोड्याचे महत्त्व स्थानानुसार मोजले जाते. मंडळी, अशा प्रकारे सात घोड्याचे चित्र हे तुम्ही नियमानुसार नक्की लावा. तुमच्या जीवनात आर्थिक समस्या ह्या दूर होतील. तुमच्या व्यवसायात नक्की प्रगती होतील. तुम्हाला आर्थिक लाभ होईल. सुवर्ण संधी ही नक्की उपलब्ध होतील. नियमानुसार सात घोड्यांचे चित्र हे नक्की लावा. तर मंडळी, आशा करते की तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. तर भेटू मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.